हाय नमस्कार आपल्या सर्व भावा बहिणींना. काय चाललंय भावा बहिणींचं? झालं का सर्वांचं जेवण? भावा बहिणींनो, आत्ताच माझं जेवण झालं, भात आणि भाजी खाल्ली आत्ताच. खाणं पण गरजेचं आहे माझ्यासाठी भावा बहिणींनो. ह्यांचं काय आहे, हे नुसतं मला शब्दाला शब्द देऊन शब्दाला शब्द देऊन नुसतं वरट्याक चाललेले आहे ती लोक. लोक म्हणायचं नाही ह्यांना, आपली माणसं, आपली माणसं भावा बहिणींनो लय वरट्याक चाललेली आहे ती. कारण की कसं माहिती आहे का, लोक म्हणल्यावर ह्यांना भरपूर राग येतो आणि ती जातोय आपल्या तोंडातनं शब्द. लोक लोक नाही ती बरं का, ती माझीच आहे ती, पण माझीच माणसं मला चांगला लावायला लागलेली आहे ती. काय लावायला लागले ते पण तुम्हाला माहिती आहे. कसं आहे माहिती आहे भावा बहिणी, ज्याला म्हणायचं जावं आपलं आपलं तीच माणूस आपल्या उलटतंय. आजपर्यंत ते तर तुम्हाला माहितीच आहे की मी त्या आल्या, दोन्ही नंदा आल्या तर माझे हा धडपड कशी असते जीवाची, त्यांच्यासाठी कसं माझं धडपड जीवाची चाललेली असते. भांडल्या जरी असल्या तरी त्यांना माझं कर्तव्य आहे ते इथं आल्यानंतर मी त्यांना करतच असते आणि हे तुम्हाला चांगल्या पद्धतीनं माहिती आहे. पण भावानी अलीकड विषय काय झाला आहे माहिती आहे का, ह्या मोठ्या नंदाने खूळ काढलं भांडणाचं, ह्या तर माझा विषय काय नव्हता पण, आणि मी बोलणार पण नव्हती. पण म्हणलं भावा बहिणीनो, आज आज म्हणलं पहिली डिलिव्हरी झाली त्यावेळेस काय आयडियाही नव्हत्या, पण त्यावेळेस पण तुम्हाला माहिती नव्हतं की आप काय कर, म्हणजे जसं लग्न झालं आहे ना तसं तर तुम्हाला सांगायला गेलं तर भरपूर असं आहे माझ्याबरोबर कशा वागल्यात कसं नाही ते माही तुम्हाला माहिती नाही. सांगायचं सांगायचं म्हणलं तर लय आहे सांगायला, पण भावा बहिणीनं सांगायचं नाही आपल्याला ते मागचं जुनं ते सोनं आणि चालू आहे ते बघायचं भावा बहिणी. ते म्हणतात की जुनं ते सोनंच असतंय भावा बहिणीनं, जुनं मागचं मागं सोडून द्यायचं, आता जे पुढं चाललेलं आहे ते पुढं बघायचं. आता हे बारक्या नंदाचं म्हणणं काय आहे की जशी पहिली डिलिव्हरी झाली तशी पण तू हीच रंग होता तुझा, आणि आता डिलिव्हरी झाली पण ह्योच रंग आहे तुझा. रंग हे तुम्हीच आणायला लावताय भावा बहिणीनं. रंग म्हणजे काय, रंग म्हणजे काय भावा बहिणीनं सांगा बरं. रंग म्हणजे ह्यांच्यासाठी काय काय म्हणणं ह्यांचं नेमकं आहे ते मला स्पष्टपणे आणि उघड उघड ह्यांनी सांगावं रंग म्हणजे काय ती. कारण कसं आहे माहिती आहे का, मी रंग आणखी माझा कुठलाच दावला नाही, जसं आहे जसं चाललंय तसंच मी वागत आहे. कारण की जसं जशात जसं माणसाबरोबर नाही वागलं तर माणूस ती किती फायदा घेतो आणि किती नाही ते माझ्या मलाच माहिती आहे. मा मी स्वतः अनुभवलेल्या गोष्टी आहे ते. त्यामुळे भावा बहिणीनं जशात तसं वागलं ना तरच माणूस टिकतंय, नाही तर ना जशात तसं नाही वागलं तर त्याचा इतका फायदा घेतला जातो ते माणूस शेवटी कुठल्या बी थराला जाऊ शकतं. म्हणून भावा बहिणीनं जशात तसं वागणं चालू केलेलं आहे मी पण. बास झालं आता सर्वांचं ऐकून. सर्वांचं म्हणलं तर तुम्हाला सांगते, आता राहिला विषय तुम्हाला सांगते, माझा व्हिडिओ आला, माझ्या व्हिडिओ नंतर योगिताताईने व्हिडिओ बनवलेला आहे, लोक म्हणते आणि जाच हाट जाचा हाटाचा विषय तर भावा बहिणीनं थोडक्यातच तुम्हाला सांगून टाकते. कारण कसं आहे माहिती आहे का, ही जाच हाट करत नाही ती, पण जाच हाट करण्याचा प्रयत्न जाच हाट करून बसते ती आणि वरनं म्हणते ती कुणाचा जाच हाट आहे.
कुणाचा जात हात म्हणते त्या हिला जर जात हात असता म्हणता पण येईना. माझी बुबडी वाळायला लागली भाऊ बहिणीने, हातपाय थरथर कापते तर जीवन सुद्धा माझं. मला काय म्हणजे असं डोकं पण दुखतं माझं थोडं थोडं असं, कारण की टेन्शनने दुखतंय भाऊ बहिणीने. हे नुसतं आकाळे असं उठते ती ठणा ठणा ठणा, रात्री जर बारा बारा एक एक वाजेपर्यंत मला झोप नाही विचार करून करून, माहिती आहे का. ही जर शांत बसली, ही जर माझ्या नाही, मी आहे का ना भावा बहिणीनं बावळट बाई, तर माझ्या नादी ही कशाला लागतात, माझ्या नावाने व्हिडिओ कशाला काढतात, माझं नावनं कशाला माझ्या नावानं सारखं उकरत उकरत बसते ते. हां, ही जर शहाणी आहे ती तर हे शहाणापणा हिंनी दाखवावं ना, येड्याच्या नादी कशाला लागायचं हिंनी. आणि येड्याच्या नादी लागते ती लागते ती आणखी आणखी फलानी ती अशी ती तशी, तिचं गुण असं तिचं गुण, माझ्या गुणापर्यंत जाऊच नका तुम्ही. कारण की माझं पहिल्यापासून गुण तुम्ही बघितलेला आहे तर जगदुनियाला कशाला सांगता, माझं एवढंच म्हणणं आहे ना. हां, जगदुनियाला कशाला सांगता, कारण की तुमचं गुण तुम्हाला दाखवायला आलंच नाही तर पहिल्यापासून, जी मी आता दाखवायला लागली तुमचं गुण ते तुम्हाला लय राग येत असेल आहे का ना, तुमचं गुण दाखवते ती मी, बरोबर आहे बरं, तीच गोष्ट असणार आहे शंभर टक्के. कारण कसं आहे, एकदा ना तोंड माझं उघडलं ना मी गप्प बसत नाही. मी आता आजपर्यंत मनात गोष्टी समध्या ठेवल्या ह्यांच्या एकी भाऊ बहिणींनो, कारण की म्हणलं कशाला ह्यांच्या नादी लागायचं आहे, आपल्यापेक्षा मग वरिष्ठ आहे ती मोठी असती, ह्यांचं जर सांगायला गेली तर ही समधी मला बोलतेलीच, आणि बोलणं ते चालूच झालं भाऊ बहिणींनो. मला माहिती होतं जी मी गोष्ट विचार केला होता ती गोष्ट तर चालूच आहे आता. आता बारक्या नंदाचा विषय भाऊ बहिणींनो, त्यांनी व्हिडिओ बनवला माझ्या नावाने, त्यांचं नाव गोष्टमध्ये नव्हती नसताना तिनं माझं नाव घेतलं. आता मला सांगा, मोठी नणंद माझ्या नावाने व्हिडिओ काढती, मला फोनवर म्हणती, व्हिडिओवर म्हणती तुला ती बारकी नणंदच लय पटती, त्या बारक्या नंदनं बारकी नणंदच तुला लय आवडती, तिचं तुझं लयच पटतं, असं म्हणल्यानंतर भाऊ बहिणीनं मला हिचं बी पटवून घ्यायचं नाही, त्या नंदचं बी पटवून घ्यायचं नाही, दोघीला वाईट व्हायचं हे ठरवलं मी. कारण कसं आहे, ह्या नंदाला वाटाय नको की बाया मलाच लय आपुलका आपुलकीपणा दाखवते, आणि त्या नंदाला वाटाय नको की मलाच लय मलाच लय परकापणा दाखवते. त्यापेक्षा दोघीला बी वाईट वाईट झालेलं काय अव अवघड आहे माझ्यासाठी. दोघीला चांगलं राहायचं नाही ना, दोघीचा विचार समान चांगलं राहिलं पाहिजे, माझ्या एकी वाईट राहायला पाहिजे विचार राहते तर ती बरोबरच आहे. मी जी केलं ते काय चुकीचं केलं माझ्यासाठी, मी चुकीचं नाही, मी बरोबर आहे. कारण की समध्यांचं कसं असतं भावा बहिणीनं, आज मी तोंड उघडलेलं आहे, आज ह्यांचं एक मी सवाल करायला लागली तर ह्यांना भरपूर राग येतात. आणि ह्याच्या आधीपासून माझं जी प्रश्नाचे उत्तरं सवाल ही करत होती त्यावेळेस मी गप्पच होती, होती का नाही ते तुम्ही मला सांगा. बारक्या नंदाचं म्हणणं आहे की मी माझं गुण कसं होतं आणि कोण तुला धमक्या देते, धमक्या कोण देते, व्हिडिओ बघताय का तुम्ही, कानाने द कानाने ऐकून नुसतं सोडून देताय, मग नेमकंच धमक्या कोण देतंय, मला इथं येऊन मारायची धमकी कोण देतंय, तुम्ही देत नाही तर गाव देतंय का काय, हां तुम्हीच देताय ना बहिणी बहिणी इथं येऊन मला धमक्या दे, मारायच्या धमक्या, हां या मारा, तुमचं आहे म्हणल्यानंतर तुम्ही मारणारच की मला, बरोबर का भावा बहिणीनं. हां आणि काल आलेली कुत्री, काल आलेली कुत्री आहे ना मी, तर माझ्या काल आलेल्या कुत्रीच्या नादी लागूच नका, बरोबर आहे का नाही? मी काल काल आलेले कुत्रा असू नाही तर कुत्रे असू, कशाला तुम्ही माझ्या नावाने सारखं खडी फोडत बसता? तुम्ही तुमचं परपंचात लक्ष द्या ना. मी तुमच्या परपंचात लक्ष आजपर्यंत दिलं होतं का? तुम्ही तुमच्या नवऱ्याबरोबर कसं राहता कसं नाही हे समजा डोळ्याने बघून सुद्धा मी कधी तुम्हाला बोलली बोलली का? तुम्ही माझ्या नवऱ्या माझ्या नवऱ्याबरोबर मी कशी राहते काय करते हे जर पाक तुम्ही समजा सोशल मीडियावर तर दाखवलेलं आहे. आणि आम्हाला म्हणता मला म्हणता वय हिचं समजा झाकून ठेवलं, काय समजा? आणि वरनं काय म्हणतात बोलायचं नाही भावा बहिणीनं काय शेव समजा तोंड उघडून सांगायचं, तोंड वाटा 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 करून समजा सांगायचं वाचा वाचा करून, आणि शेवट म्हणायचं की काय हिचं सांगायचं आहे, कुठं नादी लागायचं आहे. समजा नादी लागून तर सांगायचं जगदुनियाला, आणि वरनं म्हणायचं की काय हिच्या नादी लागायचं. म्हणजे वा दुनिया दुनिया चालले चालले आहे ते चालू आहे भावा बहिणीनं आजकाल आमच्या घरात पण. माणूस कसं म्हणतो भावा बहिणीनं कुठं नादी लागायचं, बरोबर. आणि ह्यांचा नादी मला लागलेली येते ना, मी पण ह्यांचा नादच पुरा करत असते. लागा माझ्या नादी, माझं पण तोंड गप बसणार नाही बघा भावा बहिणी. आणि कसं आहे माहिती आहे का, गप बसणाऱ्याला गप बसून ऐकावं लागतं. आणि ह्याच्या आधी भरपूर ऐकलं, आता नाही ऐकत बसणार. राहिला विषय नवऱ्याचा, नवऱ्याला ताब्यात तुझ्या तुझा नवऱ्यावर तुझा अधिकार. मस्त नवऱ्याने बी मला नाही अधिकार त्यांच्यावर कधी जमवू दिला, पण आता अधिकार त्यांच्यावर मला जमवू देतात म्हणून तुम्हाला कसं नसं होतंय, काय मिरची लागते का काय? हां, मिरची लागत असली तरी सांगा, माझा अधिक म्हणजे नवरा मला अधिकाराने वागवतोय, हे जी मिरची लागती का काय ते तुम्ही मला सांगा, पुढच्या व्हिडिओमध्ये सांगा. तसं बी तुमची तोंड गप कधी बसणारच नाही ती, जोपर्यंत समोरचं माणसाचं काय नाही काय कमी जास्त होत नाही तोपर्यंत तुमची तोंड गप होणार नाही ते. मी कमी जास्त का करून घेऊ माझी दोन लेकरं वनवाशी करू का काय? मी नाही की करत वनवाशी माझी लेकरं. हां, हुडपणा होता हुडपणा गेला, शान झालं माणूस, आणि ती शान हुशार केलं तुम्ही लोकांनी, बरोबर. लोकांनी हा शब्द मला भावा बहिणीनं तोंडात जातोय नाही सारखा, तर तुम्हाला सांगते ह्या नंदा आज ह्या घरच्या पाहुणे आहेत, ते किती केलं तर ती लोकांच्या घरच्याच आहेत ते. मग त्यांच्यासाठी माझा लोकांना लोक हा शब्द जातोय, माझा चुकीचं नाही, बरोबर आहे. कारण कसं आहे माहीत आहे का, जिथं शब्द बरोबर असतात तिथंच जाते तर बरोबर. आज ती पाहुणे इथल्या असून ते इतक्या अधिकाराने बोलत्यात, हे करत्यात, त्यांचा अधिकार मी गाजवू पण दिले तर माझ्यावर. आणि असा अधिकार ह्यांचं गाजायला लागलेला आहे तर आजकाल त्यांना वाटतंय की पाकच हिनं आमच्या पायातली असं काय म्हणते की चप्पल होऊनच राहावं, पण नाही, चप्पल होऊन राहत नाही, धूळ पण होऊन राहत नाही तुमच्या पायाखालची, कळलं का? मला पण मला पण समजा आहे, इज्जत आहे, मर्यादा आहे, पण ती हाय उलीशी ती पण तुम्ही घालवायला लागलाय.
आणि ननंद लागली लहान बोलाय टमाटामा मला आणि वरनं सांगायला लागली मी अशी मी तशी, हे अमकं झालं फलान झालं. काय बाया बाया वकील बरोबर आहे, वकील बाई वकिलीन बाई त्यांना शब्द जुळत आहे. भाऊ बहीण बरेच कालच्या व्हिडिओच्या कमेंट चालू राहिल्या होत्या, तर बरेच अशी भाऊ बहीण म्हणली की पिंकीला समजावं, पिंकी नंदांना बोलती, तुम्हाला हे दिसत नाही काय नंदा मला कशा बोलते ती भावा बहिणींनो? नंदानी पण मोठे आहे त्या माझ्यापेक्षा, मी लहान आहे म्हणून त्यांचं प्रत्येक वेळेस ऐकून घ्यायचं का? ते बी मोठे आहे, ते त्यांनी बी माझं समजून घेतलं पाहिजे. आ आणि डिलिव्हरी झाली म्हणून समजा ही करून टाकू नको म्हणते ते, काय दडपून टाकू नको. बारकी नणंद काय म्हणते, त्याच्यावर ढकलू नको डिलिव्हरी झाली मग काय ढकलते? तुम्ही माझ्या नादी लागलाय, लागलाय तर लागलाय, वरनं बघा मी पण तुमचं नाद पुरं करते, लागा माझ्या नादी. तर मी पण कुणापेक्षा कमी नाही, पण दाखवून देणारच मी, कारण की बहात झालं डोक्यावरनं वगुळा असा पाक तोंडापर्यंत आला भावा बहिणींनो ऐकून ऐकून. ही मागं मला ऐकवणं होतं, आता मी तोंडावर त्यांना बोलते आणि ते बी मला तोंडावर बोलते ते. आणि तुम्हाला मी जर चुकीची वाटते ना, माझ्यापेक्षा मोठ्या नंदा आहेत आणि मी त्यांना बोलते वाचा वाचा, तरी तुमच्यासाठी ठीक आहे भावा बहिणींनो, कारण की ती बोलताना मला तुम्हाला दिसत नसेल आणि मला स्पष्टपणे दिसते की ती कोणत्या रंगरूपाने बोलत आहेत ती. आणि वकिलीन बाई मला तिथून भाषण ठोकायला लागलेली आहे. तर चला भावा बहिणींनो, वकिलीन बाईंचा पण उत्तर देऊ आपण. आता बघू पुढच्या व्हिडिओमध्ये काय होतंय आणि काय नाही. भेटू पुढच्या व्हिडिओ, बाय बाय. ते सर्वांनी काळजी.